गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललंय, झालं का चहा पाणी? आणि मी पण चहा पिऊन आले, नाश्ता करून आले घरातून. आज भेटला वेळ तर, पण उशीर झाला कामावर यायला. मग आता वाजले आहेत 5:45, 5:30ला निघाले घरातून, रिक्षाने आले. आणि सकाळचं मस्त वातावरण बघा, वाजलेले आहेत 5:45 आणि छान असं वातावरण आहे, थंडी पण आहे. 2-3 दिवसापासून खूप थंडी वाढली, आता लय गार लागते. म्हटलं चला एक व्हिडिओ काढा. काल एक पण व्हिडिओ टाकला नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला टाकते आता एक व्हिडिओ. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललंय, झालं का चहा पाणी? आणि मी पण चहा पिऊन आले, नाश्ता करून आले घरातून. आज भेटला वेळ तर, पण उशीर झाला कामावर यायला. मग आता वाजले आहेत 5:45, 5:30ला निघाले घरातून, रिक्षाने आले. आणि सकाळचं मस्त वातावरण बघा, वाजलेले आहेत 5:45 आणि छान असं वातावरण आहे, थंडी पण आहे. 2-3 दिवसापासून खूप थंडी वाढली, आता लय गार लागते. म्हटलं चला एक व्हिडिओ काढा. काल एक पण व्हिडिओ टाकला नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला टाकते आता एक व्हिडिओ. आणि असं सकाळचं वातावरण आहे, लय गार हवा सुटली. तर आले, उशीर झाला आहे आज पण, आता घेते पटापटा काम करून. तर चला एंट्री वगैरे करते, आता जाते. लय काम असतं, लय टेन्शन असतं डोक्याला, त्याच्यामुळं काल काही जमलंच नाही व्हिडिओ टाकायला. एक एक दिवस नाही टाईम भेटत, व्हिडिओ पण नाही काढू वाटत. तर चला एंट्री करते. एंट्री केली, लिफ्ट आलेलीच होती खाली, बटन दाबलं लगेच वरती आली. 5 नंबर एंट्री जायचं, लिफ्टवर दाबलं पटापटा आवरावं लागतं. अशा टायमाचं काम आहे ना, टायमावर पोहोचलंच पाहिजे असं आहे ना. घेते काम करून आता इथं बोलते नंतर. तर आता वाजले आहेत 9. आता माझं एक काम बाकी आहे, अजून आता जायचं आहे. तर कशा वाटतात माझे व्हिडिओ सांगा नक्की, बघत जा, लाईक करत जा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपल्या नवीन भाऊ बहीण असतील तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सांगा कसे वाटतात आणि बघत जा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि जाते आता काम करून घेते. एक 10, 10:30पर्यंत, 10:30पर्यंत होतील काम माझं. चला आता लिफ्टसाठी थांबले, बटन दाबले. तर खूप धावपळ असते सकाळची. सकाळी 4 वाजता उठावं लागतंय, उठू नाही वाटत, काही नाही, झोप काही नाही, त्याच्यामुळं आले एवढ्यात घरी. आता जेवण करायला बसले. तुमचं झालं का जेवण?
जेवणामध्ये काय दाखवते. मटकी बनवली, चपाती, हिरव्या मिरचीचा ठेचा, मुळा आणि इकडे दही. चाललंय आता जेवण. तर या जेवण करायला तुम्ही पण. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जेवण करते. Bye bye. Good morning सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललंय, झालं का चहा पाणी? आणि मी पण चहा पिऊन आले, नाश्ता करून आले घरातून. आज भेटला वेळ तर पण उशीर झाला कामावर यायला. मग आता वाजले आहेत 5:45, 5:30ला निघाले घरातून, रिक्षाने आले. आणि सकाळचं मस्त वातावरण बघा, वाजलेले आहेत 5:45 आणि छान असं वातावरण आहे, थंडी पण आहे. 2-3 दिवसापासून खूप थंडी वाढली, आता लय गार लागते. म्हटलं चला एक व्हिडिओ काढा. काल एक पण व्हिडिओ टाकला नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला टाकते आता एक व्हिडिओ. आणि असं सकाळचं वातावरण आहे, लय गार हवा सुटली. तर आले, उशीर झालाय आज पण, आता घेते पटापटा काम करून. तर चला एंट्री वगैरे करते, आता जाते. लय काम असतं, लय टेन्शन असतं डोक्याला, त्याच्यामुळं काल काही जमलंच नाही व्हिडिओ टाकायला. एक एक दिवस नाही टाईम भेटत, व्हिडिओ पण नाही काढू वाटत. तर चला एंट्री करते. एंट्री केली, लिफ्ट आलेलीच होती खाली, बटन दाबलं लगेच वरती आले. 5 नंबर यांच्या जायचं, दाबलं नाही का, पटापट आवरावं लागतं. अशा टायमाचं काम आहे ना, टायमावर पोहोचलंच पाहिजे असं आहे. घेते काम करून आता इथं बोलते नंतर. ना तर आता वाजले आहेत 9. आता माझं एक काम बाकी आहे, अजून आता जायचं आहे. तर कशा वाटतात माझे व्हिडिओ सांगा नक्की, बघत जा, लाईक करत जा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे आपल्या नवीन भाऊ बहीण असतील तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सांगा कसे वाटतात आणि बघत जा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि जाते आता काम करून घेते. गावात 10, 10:30पर्यंत, 10:30पर्यंत होतील काम माझं. चला आता लिफ्टसाठी थांबले, बटन दाबले. तर खूप धावपळ असते सकाळची. सकाळी 4 वाजता उठावं लागतंय, उठू नाही वाटत, काही नाही, झोप काही नाही, त्याच्यामुळं आले एवढ्यात घरी. आता जेवण करायला बसले. तुमचं झालं का जेवण?
जेवणामध्ये काय दाखवते. चटणी बनवली, चपाती, हिरव्या मिरचीचा ठेचा, मुळा आणि इकडे दही. चाललंय आता जेवण. तर या जेवण करायला तुम्ही पण. चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जेवण करते. Bye bye. Good morning सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सकाळचे वाजले आहेत 5:45. आले उशिरा, रिक्षाने आले, पण एका कामावर आपल्या सकाळची सुट्टी आहे ना, नवीन कामावर, त्याच्यामुळं मग उशिरा आले आणि निवांत आले. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. सकाळचं वातावरण मस्तपैकी बघा, आणि थंडी खूप आहे. असं घेतलं मी, कानाला गार लागते. तर मग निवांत आले जरा. तर कसं वाटतंय वातावरण सांगा. थंड आहे मस्त, गार्डन बिर्डन एकदम हिरवगार, छान लाईटिंग बिटिंग लावलेली आहे. काय बंद नाही केली अजून. सकाळी सकाळी फ्रेश वाटतंय, छान वाटतंय वातावरण. ट्रेन चालली, ट्रेनचा आवाज येतो इकडं या साईडला. तर चला आता घेते पटापटा काम करून, नंतर बोलते. एंट्री करते आता अगोदर. हे 2 दिवसापासून काही व्हिडिओ टाकला नाही, म्हणलं चला आज टाकू. चला एंट्री करते मी आता. सकाळचं वातावरण छान असं आहे. इकडं जायचं आहे आता कामाला. मस्तपैकी वातावरण इकडचं. तर अंधारच आहे अजून बाहेर. किती 5:45 वाजलेत आत्ताशी. तर चला, लिफ्टचं बटन दाबले, एंट्री केली, लिफ्टचं बटन दाबले, लिफ्टवरती गेलेली आहे. येईल आता, हे आली खाली आता ही लिफ्ट. लिफ्टमध्ये बटन दाबले, आता जाते वरती.
Going up.
आले आता लिफ्टमधून बाहेर. आता इथं जाते कामाला. चला आता लिफ्टचं बटन दाबते, बोलते नंतर आता तुमच्याशी. आता घरी आले, म्हणजे जेवण वगैरे झालंय माझं. आता पाणी वगैरे भरलंय आणि आता दुपारी परत कामावर जायचं आहे मला 3 ते 7पर्यंत. तर आता घरातलं काम आवरून घेते आणि बटाटे टाकले शिजायला. म्हणलं बटाट्याची चटणी करावं, सुकी भाजी कुकरमध्ये टाकले शिजायला. आणि घरातलं म्हणलं थोडंसं काम आवरावं. अजून टाईम आहे म्हणायला, 2:30ला घरातून मला निघावं लागेल, मग 3 वाजेपर्यंत पोचेन मी. मग 7ला सुट्टी होईल. काय करावं, काम नाही तर मग आता हे असं काम करायची बारी आली. काही नाही, छोट्या बाळाला सांभाळायचे. तर बघते जाऊन आता. काल विचारून जाऊन आले, बघून आले. आज बघते, आज पहिला दिवस आहे कामावरचा, तर बघते कसं वाटतंय काय. आता 3 ते 7 म्हणजे असं कधी केलं नाही, पण आता करून बघते.
चला मग, आणि व्हिडिओ म्हणजे टाकेन तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये कसं आहे काम काय सांगेल. तर आता आवरते मी घरातलं. चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.